मागची निवडणूक आपण शिक्षक मतदारसंघाचे आपले उमेदवार जिंकले, आपण सगळ्यांनी कष्ट घेतले. मला माहिती आहे की सुधाकरराव बडगुजर जळगावला चौदा पंधरा दिवस जाऊन, हा पंधरा दिवस आपण होता ती जागा जिंकण्यासाठी, म्हणजे ती जागा ही कोणाची व्यक्तिगत जागा नाही, आपली संपूर्ण शिवसेनेची यंत्रणा उत्तर Maharashtra त रावते साहेब त्या काळात म्हणजे अक्षरशः जिल्ह्या जिल्ह्यात तालुका तालुक्यात लोक फिरले तेव्हा किशोर दराडे जिंकले आणि सर्वाधिक मतदान करून घेण्याचं काम सुधाकर बडगुजर यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. चौदा चौदा पंधरा दिवस ते तिकडे थांबले होते. त्याच्यामुळे या जागेवर, नाशिकच्या जागेवर शिवसेनेचाच अधिकार आहे आणि म्हणून ही जागा आपण महाविकास आघाडी म्हणून लढण्याचं पुन्हा एकदा ठरवलं. कोणी सोडून गेला असेल, कोणी वेगळा मार्ग स्वीकारला असेल, त्याचा काही परिणाम होत नाही. शिवसेना ही चार अक्षरं एवढ्या ताकदीची आहे, त्याच्या मागे लोक आपोआप उभी राहतात आणि ताकद वाढत जाते. स्वतः संदीप गुळवे यांच्याबरोबर शिक्षकांचं फार मोठं संघटन आहे, त्याचाही फायदा होतो. उद्धव साहेब आपले माननीय पक्षप्रमुख यांनी संदीप गुळवे यांच्या उमेदवारीला मान्यता दिलेली आहे. आपल्याकडे परस्पर उमेदवारी घोषित केली जात नाही, पण ज्या अर्थी गुळवे यांचा प्रवेश करून घ्या आज, असं माननीय पक्षप्रमुखांनी सांगितलं, याचा स्पष्ट निर्देश असा आहे की संदीप गुळवे हे आपले उमेदवार आहेत, पण महाविकास आघाडी म्हणून आपल्याला सर्व जागा एकत्र आपण जाहीर करू, कोण कुठे लढताय, कोण कुठे लढताय, आणि त्यानुसार येत्या एक दोन दिवसामध्ये त्या घोषणा होतील. पण संदीप गुळवे यांच्यासाठी फक्त शिक्षकांनीच नाही तर संपूर्ण आपल्या उत्तर Maharashtra तल्या शिवसेनेच्या संघटनेनं काम करायचं आहे आणि ही जागा आपल्याला जिंकून आणायची. लोकसभेचे निकाल चार जूनला लागतील, ही, ही निवडणूक सव्वीस तारखेला, सात जूनला फॉर्म भरायचे, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येतील, म्हणजे निवडणुकीचा हंगाम आणि निवडणुकीचा मोसम हा सुरू झालेला आहे. आणि एखादा मोसम हा एखाद्या पक्षासाठी, एखाद्या संघटनेसाठी सोयीचा असतो, तसा हा संपूर्ण मोसम निवडणुकीचा हा शिवसेनेच्या सोयीचा आहे. प्रत्येक निवडणूक आपण जिंकणार आहोत एवढंच मी सांगतो. आणि शिक्षकांच्या मतदारसंघातून संदीप गुळवे हे या राज्यातल्या शिक्षकांचं नेतृत्व करतील अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. मला खात्री आहे की जिंकून येतील. आपण सगळ्यांनी त्यांना जिंकून आणूया. जय हिंद, जय Maharashtra.